शिरूर कासार बंदच्या सभेमध्ये वक्तव्य केल्याने वनवे, खेडकर, बडे यांच्यासह अनेकांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गैरकायद्याची मंडळी जमवून जातीय शत्रुत्व वाढवण्याची कृती करून एकात्मतेला बाधक वक्तव्य केल्याप्रकरणात माजी जिल्हा परिषद सदस्य दशरथ वनवे तसेच रामराव खेडकर, रामदास बडे व इतर प्रमुख पंधरा ते वीस जणांच्या विरोधात बीडच्या शिवाजीनगर पोलीस ठाण्यामध्ये कलम एकशे त्रेपन्न अ, एकशे त्रेपन्न बी, दोनशे पंच्याण्णव अ, पाचशे पाच दोन, एकशे त्रेचाळीस, एकशे एक्केचाळीस भादवीप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शनिवार दिनांक आठ रोजी त्या ठिकाणी त्यांनी हे वक्तव्य शिरूर कासार या ठिकाणी केलं होतं. या दरम्यान शिरूर बंदची हाक दिली होती तेव्हा हे वक्तव्य केलं होतं. म्हणून रविवार दिनांक नऊ रोजी शिवाजीनगर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे, अशी माहिती आज दिनांक दहा रोजी सोमवारी दुपारी चार वाजता माध्यमांना माहिती मिळाली आहे. बीड येथील शिवाजीनगर पोलीस ठाण्यात हनुमान बापूराव मुळीक यांनी फिर्याद दिली होती. यामध्ये त्यांनी म्हटले की दिनांक आठ जून रो रोजी दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास जिजामाता चौक शिरूर कासार येथे दशरथ वनवे, रामराव खेडकर, रामदास बडे व इतर प्रमुख पंधरा ते वीस जणांनी गैरकायद्याची मंडळी जमून जातीय शत्रुत्व वाढवण्याची कृती करून एकात्मतेला बाधक वक्तव्य करून मराठा समाजाच्या श्रद्धेच्या भावनांचा अवमान करत दोन जातीमध्ये द्वेष निर्माण करणारे विधाने केले. या प्रकरणी दशरथ वनवे, रामराव खेडकर, रामदास बडे इतर पंधरा ते वीस जणांच्या विरोधात गुन्हा दाखल झाला असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक मोरे हे करत आहेत.